साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नाने तुबची बबलेश्वरचे पाणी जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये दाखल झालेलं आहे. त्यामुळे या भागातील अनेक शेतकरी आनंदित झालेले आहेत. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नामुळे अखेर या कामाला यश आलेले आहे. दिनांक तेरा रोजी दुपारच्या सुमारास तुबची बबलेश्वरच्या माध्यमातून योजनेचे पाणी मोटेवाडी आसंगी तलावात दाखल झालेले आहे. यानंतर संपूर्ण तालुक्यात समाधानाचे वातावरण या सध्या तरी दिसत आहे. आमदार सावंत यांनी निवडणुकीच्या वेळेस वचन दिले होते, या दुष्काळी तालुक्याला मी पाणी देऊनच. त्या वचनानुसार ते सातत्याने विधानसभा अधिवेशनातही पाणी प्रश्नावर आक्रमकपणे भूमिका मांडलेली होती. या समस्येवर तोडगा काढण्याचा प्रयत्न करत होते. अनेक वेळा विधानसभा अधिवेशनात आमदार विक्रमसिंह सावंत हे पाणी प्रश्नावरून आक्रमक होताना दिसायचे. नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा त्यांनी हा विषय लावून धरला होता. जत तालुक्याला पाणी मिळाले पाहिजे यासाठी विधानसभेच्या पायरीवरती त्यांनी आंदोलन केले होते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली होती व त्यांच्या दालनात यावर बैठक घेऊन आमदार सावंत यांनी त्या संदर्भात व्यथाही मांडली होती. तसेच कर्नाटक राज्याचे तत्कालीन जलसंपदा मंत्री व सध्याचे कॅबिनेट मंत्री एम बी पाटील यांचीही आमदार सावंत यांनी बेंगलोर येथे भेट घेऊन तुबची बबलेश्वरचे पाणी जत तालुक्याच्या पूर्व भागाला सोडण्यात यावे अशी मागणी केली होती. काही दिवसापूर्वी आमदार सावंत यांनी कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या व उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांची भेट घेऊन पाण्याची समस्या सांगून तुबची बबलेश्वरच्या माध्यमातून पाणी मिळावे अशी जोरदार मागणी केली होती. गेल्या आठवड्यात आमदार सावंत यांनी बेंगलोर येथे जाऊन जलसंपदा विभागाचे डेप्युटी सेक्रेटरी श्री कुलकर्णी यांची भेट घेऊन तुबची बबलेश्वर पाण्याच्या संदर्भात कायमस्वरूपी तोडगा काढावा व पाणी सोडण्यात यावे असे पत्र देऊन त्याबाबत सविस्तर चर्चा केली होती. त्यामुळेच हे पाणी दिनांक तेरा रोजी जत तालुक्याच्या पूर्व भागातील मोटेवाडी आसंगी तुर्क तलावामध्ये दाखल झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमदार विक्रमसिंह सावंत हे या पाण्यासाठी संघर्ष करत आहेत. पहिला त्यांनी गुड्डापूर येथे शेतकरी मेळावा घेऊन तुबची बबलेश्वरचे पाणी जत तालुक्याच्या पूर्व भागाला मिळालं पाहिजे अशी जोरदार मागणी केली होती. यानंतर अनेक मोर्चे, आंदोलने, मेळावे त्यांनी केलेले असून कोणत्याही परिस्थितीत तुबची बबलेश्वरचे पाणी जर जत तालुक्याच्या पूर्व भागात आल्यास तर जवळजवळ बरेच गावे या पाण्यापासून जे वंचित आहेत त्याचा निश्चितपणे या गावाला फायदा होणार आहे. त्यामुळे हा तालुका सुजलम सुफलम होणार आहे अशी जोरदार मागणी त्यांनी त्यावेळी केली होती. त्यानिमित्ताने काल तुबची बबलेश्वरचे पाणी जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये आलेले आहे. त्यामुळे अनेक शेतकरी आता आनंदित झालेले आहेत. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.